नमस्ते, मी भारती आकाराम ओंबासे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघमोडेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. एकविसाव्या शतकामध्ये वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून प्रत्येक शिक्षक आपला विद्यार्थी गुणवत्तापूर्ण घडवण्यासाठी प्रयत्न करत आहे. वेगळे तंत्रज्ञान आहेत, या तंत्रज्ञानाच्या साह्याने मी अध्यापन करतच असते, पण कोणत्या वेगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून विद्यार्थ्यांना व्यावसायिक जीवनाभिमुख शिक्षण कौशल्य मला देता येईल याचा मी विचार करत होते आणि मला कराओके ट्रॅकवरून विद्यार्थ्यांना संगीत कौशल्य शिकवण्याचं डोक्यात आलं आणि यासाठी मला विद्यार्थ्यांनी, पालकांनी साथ दिली. स्वतः तंत्रज्ञानाचा वापर करून वेगवेगळ्या तज्ज्ञांच्या साह्याने कराओके ट्रॅक, त्यावर गीत गायन कसं करायचं हे शिकले आणि माझ्या विद्यार्थ्यांच्यात ती कला आत्मसात करण्यासाठी मी सुरुवात केली. माझ्या विद्यार्थ्यांनीसुद्धा ती कला अगदी सोप्या आणि सहज पद्धतीने शिकायला मदत केली. अगदी सहजतेने गाऊ लागला. आवाज मोठा कर. दादा मला एक वहिनी आण,
दादा मला एक वहिनी आण, अंधाराची साडी,
अंधाराच्या साडीवर. कराओके ट्रॅकवर सुरुवातीला आम्हाला गायन करताना बऱ्याचशा अडचणी आल्या. त्या अडचणीवर मात करत आम्ही विविध विविध गाणी गायला सुरुवात केली आणि आमच्या लक्षात आलं की विद्यार्थी यात खूप छान प्रतिसाद देत आहे. या कराओके ट्रॅकमुळं आणखीन एक आम्हाला फायदा झाला की विद्यार्थी वाचनामध्ये सु वाचनामध्ये त्यांची प्रगती सुधारली. सुस्पष्ट वाचन, आरोह अवरोहयुक्त वाचन विद्यार्थी करू लागले. त्याचबरोबर स्क्रीनवरील वाचन करत आपलं गीत सु सु तालासुरात म्हणायचे हे त्यांच्या लक्षात आलं आणि विद्यार्थी आनंददायी शिक्षण आणि मनोरंजनात्मक शिक्षण करून विद्यार्थी अध्यापनाच्या प्रवाहात आले.
जाऊ चल गो बंदराला ग पार दर्येचे पूजेला, जाऊ चल गो बंदराला ग पारो.
कराओके ट्रॅक निवडल्यामुळे आज शाळेतील प्रत्येक विद्यार्थी स्वतःची कविता ही स्वतः गुगलवर सर्च करून ती कविता, त्याचं संगीत, ताल, सूर लक्षात घेऊन ती विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थी आपापल्या वर्गाची कविता अगदी सहजतेने आणि सुंदर असे गात आहेत.
याचा माझा प्रमुख हेतू की विद्यार्थ्यांना जीवनाभिमुख व्यावसायिक शिक्षण मिळालं पाहिजे, त्याचबरोबर तंत्रज्ञानाचं तंत्रज्ञानातून संगीत कौशल्य विकसित झालं पाहिजे, एवढाच उद्देश. कराओके ट्रॅकवर आज वाघमोडेवाडी शाळेचे विद्यार्थी इतकं सुंदर गायन करतात की आत्ता नुकताच झालेला गणेश उत्सव असू द्या, आत्ता नवरात्री चालू आहे, नवरात्रीमध्ये विविध वाढदिवसामध्ये माझे विद्यार्थी स्टेज गाजवत आहेत. तुम्हाला लक्षात येईल की विद्यार्थी न घाबरता, अगदी त्यांच्यात इतका आत्मविश्वास आलाय की न घाबरता ते कराओके ट्रॅकवर अगदी सुंदर असं गायन करत आहे.
ब्लूबेरी वाळू तू माडाच्या बनात येना, ब्लूबेरी वाळू तू माडाच्या बनात येना, बनात येना जवळ घेना, बनात येना जवळ घेना, चंदेरी चाऊल लावीत प्रीतीत येना.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनीया, दादा मला एक वहिनीया.
या उपक्रमासाठी मला माझ्या पालकांची खूप अशी साथ मिळाली. त्याचबरोबर माझे सहकारी शिक्षक, माझे मुख्याध्यापक कट्टे सर यांचीसुद्धा मला खूप छान अशी साथ मिळाली. कराओके ट्रॅकचा अध्यापनात उप किती छान उपयोग होऊ शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे आमची शाळा, की या ट्रॅकवर नुसती आम्ही चित्रपटातलीच गाणी नाही तर आमच्या शाळेतील प्रत्येक वर्गाची, प्रत्येक इयत्ताची मराठी विषयाच्या कविता आमचे विद्यार्थी तालासुरात आणि लयबद्ध पद्धतीने सुंदर आवाजात म्हणतात.
कारओके ट्रॅकमुळे आमचे विद्यार्थी परिपाठामध्ये प्रार्थना अगदी सुंदर अशा पद्धतीने म्हणतात. म्हणजेच नक्कीच तंत्रज्ञानातून प्रत्येक शिक्षक आपल्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवतो. माझ्या शाळेत राबवलेला हा उपक्रम मला नक्कीच यशस्वी वाटतो आणि त्यामुळे माझे विद्यार्थी संगीत कौशल्यात तर पारंगत झालेच झाले, पण गुणवत्तेत सुद्धा अग्रेसर ठरले. माझा वाघमोडेवाडी शाळेचा विद्यार्थी उद्या भविष्यात नक्कीच एक उत्कृष्ट गायक होईल यात काही शंका नाही.